आता नवरात्र येत आहे आणि बऱ्याच जणांचे उपवास असतात, मग रोज रोज साबुदाणा भगर तेच तेच खाऊन कंटाळतो, तेव्हा तुम्ही हे झटपट तयार होणारे मेदूवडे बनवू शकता. याला कुठलीही पूर्वतयारी करावी लागत नाही, हे फक्त पंधरा मिनिटात तयार होतात आणि खूप छान खमंग आणि कुरकुरीत होतात.
हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी अमृता, Amruta's Pakkalaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
तर लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. लगेच हे उपवासाचे मेदूवडे कसे बनवायचे हे आपण पाहूयात. तर उपवासाचे मेदूवडे बनवण्यासाठी मी एक कप भगर घेतलेले आहे आणि भगरीच्या अर्धा साबुदाणा घेतलेला आहे. वजनी ही भगर शंभर ते एकशे वीस ग्रॅम असेल. आता साबुदाणा आणि भगर आपल्याला भाजून घ्यायचे आहे. सर्वात अगोदर आपण साबुदाणा भाजून घेऊयात. एकदम लो फ्लेमवरती साबुदाणा आपल्याला खमंग भाजून घ्यायचा आहे. जास्त याला जाळायचं वगैरे नाही आहे किंवा लाल कलर वगैरे आणायचा नाही आहे. साबुदाणा थोडासा क्रिस्पी होईल आणि यातला स्टार्च निघून जाईल इतपत साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा असा तडतडायला लागलेला आहे, आवाज ऐकू येत असेल तुम्हाला. आता साबुदाणा आपला व्यवस्थित भाजलेला आहे तर लगेच आपल्याला यात भगर घालायची आहे आणि भगर देखील अर्धा ते एक मिनिट आपल्याला साबुदाण्यासोबत व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे. मी पुन्हा सांगेल, हाय फ्लेमवरती भाजू नका. एक मिनिटभर भगर भाजल्याच्या नंतर अशी व्हाईट भगर दिसायला सुरुवात होते, तुम्ही पाहू शकाल. आता लगेच गॅस बंद करते मी आणि साबुदाणा आणि भगर दोन्हीही थंड करून घेते. साबुदाणा आणि भगर थंड झालेले आहे. याची आता आपल्याला पावडर करायची आहे. पावडर करताना थोडीशी रवाळ पावडर करायची आहे, एकदम जास्त बारीक पिठासारखी पावडर करायची नाहीये. तुम्ही पाहू शकाल मी अशी थोडीशी रवाळ पावडर याची करून घेतलेली आहे. आता आपल्याला पाण्याचा अंदाज यावा यासाठी ही पावडर मोजून घ्यायची आहे. तर मोठ्या कपाने ही एक कप पावडर भरलेली आहे. आता लगेच मी कढई गॅसवरती ठेवली. यात आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. जे तेल तुम्ही उपवासाला खाता ते तेल घालू शकता. तसेच जिरे घालायचे आहे एक चमचा. जिरे जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर मग नाही घातले तरी चालेल. त्यानंतर चार ते पाच हिरव्या मिरच्या अशा बारीक कट करून यात घालायच्या आहे आणि आता व्यवस्थित तेलात तळून घ्यायच्या आहेत मिरच्या. मिरच्या तेलात व्यवस्थित तळल्या गेल्या की लगेच आता आपल्याला पाणी घालायचं आहे. एक कप पावडर आहे आपली, त्यासाठी आपल्याला दोन कप पाणी घालायचं आहे आणि थोडंसं वरती म्हणजे सव्वा दोन कप पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता या पाण्याला खळखळून उकळी आणून घ्यायची आहे. पाण्याला अशी उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकाल. आता आपली जी पावडर आहे ती आपल्याला या पाण्यात व्यवस्थित हटवून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे. सुरुवातीला यात जरी गुठळ्या वाटत असेल तर जसं जसं आपण याला व्यवस्थित मिक्स करत जाऊ तशा तशा गुठळ्या देखील फुटतात, त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही.
व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला दोन मिनिट शिजवून घ्यायचं आहे. असं दोन तीन मिनिट शिजवून घेतल्याच्या नंतर हे असं कोरडं होतं, तुम्ही पाहू शकाल. आणि हे थंड झाल्यावर अजून ड्राय होतं, त्यामुळे याला जास्तच कोरडं करून घ्यायचं नाही आहे. लगेचच गॅस बंद केलेला आहे मी. आता हे मेदूवड्याचं मिश्रण थंड होतं आहे तोवर आपण मेदूवड्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवून घेऊयात. तर ही चटणी आता उपवासाची आहे, त्यामुळे आपण यात कोथिंबीर वगैरे घेणार नाही आहे. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे मी, चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं दही घालते. दह्यामुळे चटणी खूप छान होते. आता थोडंसं पाणी घालून चटणी आपल्याला बारीक वाटून घ्यायची आहे अशा प्रकारे. यात कोथिंबीर नसल्यामुळे याला हिरवा कलर येत नाही, पण चटणीची टेस्ट अप्रतिम लागते. तुम्ही बनवून पहा, खूप आवडेल तुम्हाला. आणि तुमच्याकडे जर उपवासाला कोथिंबीर वगैरे खात असेल तर तुम्ही यात कोथिंबीर देखील घालू शकता, अद्रक देखील घालू शकता. आमच्याकडे खात नाही त्यामुळे मी यात काहीही घातलेलं नाही आहे. चटणी मी आता एका दुसऱ्या वाटीत काढून घेते आणि आता यावरती तुम्ही तुमच्या आवडीनुसार तडका घालू शकता. म्हणजे तुम्ही जर उपवासाला जिरे वगैरे खात असेल तर जिऱ्याचा तडका घालू शकता किंवा मग जिरे खात नसाल तर फक्त तेलाचा तडका घातला तरी चालेल. चटणी आता आपली रेडी आहे. चटणी बनवून घेईपर्यंत आपलं मेदूवड्यासाठीचं मिश्रण देखील थोडंसं कोमट झालेलं आहे. याचा जर असा हाताने गोळा केला तर छान गोळा होतोय, तुम्ही पाहू शकाल. आता यात बाइंडिंगसाठी आणि टेस्टसाठी आपल्याला एक कप उकडलेल्या बटाट्याचा किस घालायचा आहे. ज्या कपाने आपण पावडर मोजून घेतली त्या कपाने मी किस देखील मोजून घेतलेला आहे. हे मिश्रण आता आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, मऊ करून घ्यायचं आहे. त्यासाठी हे मी एका पॉलिथिन बॅगमध्ये घातलेलं आहे आणि याला असं आता व्यवस्थित मऊ करून घेते. पॉलिथिन बॅगमध्ये हे मिश्रण घातल्याने खूप लवकर हे मऊ होतं आणि हाताला देखील चिटकत नाही आणि मेहनतही कमी लागते. त्यामुळे ही आयडिया एकदम भारी आहे. तुम्ही पॉलिथिन बॅगमध्ये घालून हे मिश्रण असं मऊ करून घेऊ शकता. पण जर तुम्हाला हे पॉलिथिन बॅगमध्ये घालायचं नसेल तर तुम्ही हे तेल लावलेल्या ताटात घालून व्यवस्थित मऊ करून घेऊ शकता. एक दोन मिनिट याला असं मळून घेतल्याच्या नंतर ह्याचं व्यवस्थित मऊ झालेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. हे मी आता एका दुसऱ्या ताटात काढून घेतलेलं आहे. लगेच आता आपल्याला मेदूवडे बनवायचे आहे. त्यासाठी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला चिटकत नाही. आणि आता आपल्याला हव्या त्या आकाराचे मेदूवडे बनवून घ्यायचे आहे. त्याचे मी थोडेसे लहान आकाराचेच मेदूवडे बनवून घेते. असा गोल करून घेतल्याच्या नंतर तुम्ही याला जे मध्ये आपण होल पाडतो ते बोटाने न पाडता एखाद्या पेनाने देखील पाडू शकता किंवा मग लाटण्याची जी साईड असते पकडायची त्याने देखील याला असे होल करून घेऊ शकता, म्हणजे हे मिश्रण बोटाला चिटकत नाही. सर्व मिश्रणाचे मी असे मेदूवडे बनवून घेतलेले आहे. हे आता आपण तळून घेऊयात. हे मेदूवडे तळण्यासाठी तेल आपल्याला व्यवस्थित गरम असायला हवं, नाहीतर हे मेदूवडे कढईला चिटकतात. आता कढईत जेवढे मावतील तेवढे मेदूवडे आपल्याला यात सोडायचे आहेत. आणि सर्व मेदूवडे तेलात सोडून झाल्याच्या नंतर आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि मध्यम फ्लेमवरती हे तळून घ्यायचे आहे. तसेच मेदूवडे तेलात टाकल्या टाकल्याच आपल्याला याची साईड चेंज करायची नाही आहे. एक साईड हे थोडेसे तळू द्यायचे आहे आणि त्यानंतर याची अशी साईड चेंज करायची आहे. खालच्या साईडने हे थोडेसे गोल्डन कलरचे झालेले आहे, तुम्ही पाहू शकाल. आता सर्व मेदूवड्याची आपण साईड चेंज करून घेऊयात.
आणि आता ह्या साईडने देखील मेदूवडे व्यवस्थित तळून घेऊयात. हे मेदूवडे आपल्याला जास्त हाय फ्लेमवरती तळायचे नाही आहे, नाहीतर मग हे फक्त वरवर तळले जातील आणि आतून व्यवस्थित तळले जाणार नाही आणि क्रिस्पी होणार नाही. लो टू मीडियम फ्लेमवरती हे आपल्याला व्यवस्थित असे खमंग खरपूस तळून घ्यायचे आहे. याला छान सोनेरी कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकाल. दोन्ही साईडने आलटवून पालटवून हे मेदूवडे मी व्यवस्थित तळून घेतलेले आहे आणि हे व्यवस्थित तळलेले देखील आहे, त्यामुळे हे मी काढून घेते. यापेक्षा डार्क कलरमध्ये आपल्याला हे तळायचे नाही आहे. लगेच हे कोरडे व्हायला सुरुवात झाली, तुम्ही पाहू शकाल. यातलं असेल नसेल ते तेल निथळण्यासाठी हे आपण साईडला ठेवूयात आणि लगेच तेलात दुसरी बॅच ॲड करूयात. तेल जर थोडंसं थंड झालेलं असेल तर आपल्याला तेल अगोदर व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मेदूवडे तेलात सोडायचे आहे. दुसरी बॅच देखील मी तेलात ॲड केलेली आहे. आता ह्या पहिल्या बॅचच्या मेदूवड्याच्या आवाजावरून कळेल तुम्हाला हे मेदूवडे किती क्रिस्पी होतात. तर आता दुसऱ्या बॅचचे मेदूवडे देखील आपल्याला आलटवून पालटवून साईड चेंज करत व्यवस्थित तळून घ्यायचे आहे, सोनेरी कलरचे होईस्तोवर. अशा प्रकारे आता हे देखील मी काढून घेते. किती सुरेख दिसताय तुम्ही पाहू शकाल. आणि महत्त्वाचं म्हणजे हे अजिबात तेलकट होत नाही. सर्व मेदूवडे आपले तयार आहे. याला कलर किती सुरेख आलेला आहे तुम्ही पाहू शकाल. आणि हे दिसायला जेवढे छान दिसतात, खायला त्यापेक्षा मस्त लागतात, एकदम कुरकुरीत. असे मेदूवडे जर उपवासाला मिळत असेल तर मी तर प्रत्येक दिवशी उपवास करेल, कारण हे खरंच खूप म्हणजे खूपच भन्नाट लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे अजिबात तेलकट होत नाही आणि खूप कमी साहित्यात खूप जास्त मेदूवडे तयार होतात, हे तर तुम्ही पाहिलंच आहे. फक्त दीडशे ग्रॅम साहित्यात आपले एवढे सारे मेदूवडे तयार झालेले आहे.
तर या नवरात्रात उपवासासाठी तुम्ही हे मेदूवडे नक्की बनवून पहा, खूप आवडतील तुम्हाला.
आणि त्यानंतर हे मेदूवडे तुम्ही उपवासाला पुन्हा पुन्हा बनवून खाल, तर नक्की बनवा. आणि कशी वाटली तुम्हाला ही उपवासाच्या मेदूवड्याची रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.